दरम्यान या छबिलदास शाळेमध्ये खरं तर सगळ्यांचं आकर्षण ठरले रामदास पाध्ये आणि त्यांचा बाहुला जॉली, त्यांच्यासोबत विद्यार्थ्यांचा रंगलेला हास्यविनोद आपण पाहूया.
पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी एक पालक आपल्याला भेटलेत जे त्यांच्या पाल्याला घेऊन आज पहिल्या दिवशी शाळेत आलेत. पालक आहेत दस्तूरखुद्द रामदास पाध्येजी आणि त्यांच्या पाल्याचं नाव आपल्याला माहिती नाही कारण नवीन दिसतोय हा पंटर.
तुझं नाव काय?
काय
नाव काय नाव?
तुमचं नाव ना रामदास पाध्ये
अरे माझं नाही रे, माझं नाव सर्वांना माहिती आहे.
असं तुम्हाला वाटतं?
<laughs> तुझं नाव काय?
जॉली.
हा, आम्ही त्याला प्रेमाने जॉली म्हणतो.
खूप जॉली दिसतोय हा.
हो आहेच मुळी.
हा जॉली, सांग बरं, आज काय आहे?
गुरुवार आहे,
नाही, गुरुवार नाही रे, म्हणजे आज कुठला दिवस आहे?
15 जून.
असं नाही रे, आपण कशाला आलो?
चहा आणि वडे खायला.
अरे असं नाही, लहान मुलांनी हे खायचं नसतं.
तर श्रीकृष्ण वड्याचा परिणाम असेल जॉलीवरती.
काय माहितीये का, मी आलो त्यावेळेला,
मी बाहेरच बघत होतो वडे कधी मिळतात.
अरे पण आपण शाळेत तुला प्रवेश घ्यायला आलाय ना?
हो.
हा, मग आपली छबिलदास शाळा आहे.
कुठली?
छबिलदास.
छबिलदास.
हा, अरे या शाळेत मी सुद्धा होतो.
हा, तरीच तरीच.
काय तरी
अरे रे रे रे,
काय, अरे ह्या शाळेत मोठे मोठे विद्यार्थी होऊन गेले.
म्हणजे वयानी का?
अरे असं नाही रे, प्रसिद्ध दिग्गज विद्यार्थी या शाळेतून पुढे मोठे मोठे झालेले आहेत.
मी सुद्धा होणार. आणि आता CBSE शाळा पण सुरू झाली आहे. Yes, I will be there and I will become more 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 big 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 man. <laughs>
सगळी मुलं रडतात शाळेत येताना, पण हा जॉली तुमचा रडत नाही आहे अजिबात.
नाही नाही, तो कधी, काय माहितीये का, तो कधीच रडत नाही.
म्हणून तर माझं नाव जॉली या लोकांनी ठेवलेलं आहे.
आणि आता तो पुढे जाऊन म्हणणार आहे मी छबिलदासी.
मी छबिलदासी आहे आता, कारण मी प्रवेश घेतलाय, कारण माझे बाबा पण छबिलदासी आहेत. <laughs> Thank you.
Thank you. Cameraman Narayan परमारसह me Guruprasad Jadhav, ABP Majha, Mumbai.
Thank you. हा, ABP माझा मुंबई, मी बोललो त्याच्यावर. हा.
Thank you Jolly.
या दृश्यांसोबत बुलेटिनमध्ये घेतो एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP माझा.
ओके, मला खूप बरं वाटलं. बाय बाय बाय, कॅमेऱ्याच्या इकडे बघा.